हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण गुढीपाडवा स्पेशल कांदा लसूण विरहित ही झटपट अशी थाळी पाहणार आहोत. अगदी एक ते सव्वा तासामध्ये आपली ही थाळी तयार होते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी आदल्या दिवशी रात्रीच हा चक्का बनवून घेतलेला आहे. मी घरीच दही बनवून ते एका कापडामध्ये निथळत ठेवून फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं. तर आपला हा चक्का मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाजसुद्धा परफेक्ट मिळतो. त्यासाठी मी चक्का मोजून घेतलेला आहे. खाली एक बाऊल ठेवून त्यावरती चाळणी पकडून त्याच्यावरती आपला हा पूर्ण चक्का गाळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा चक्का जर आपण व्यवस्थित असा गाळून घेतला तर आपलं श्रीखंडसुद्धा खूप छान असं मऊसूर टेक्स्चरचं होतं. तर इथं मी एक वाटी भरून पिठी साखर घेतलेली आहे. त्यामधली मी इथं पाऊण वाटी साखर वापरणार आहे. तर जेवढा आपला चक्का आहे तेवढीच साखर वापरली तरीसुद्धा चालतो चालते. तर इथं अशा पद्धतीने मी ही सर्व साखर मिक्स करून घेते. आपला चक्का जर आंबट नसेल तर यामध्ये थोडीशी कमी साखर वापरली तरीसुद्धा चालते. तर इथं मी दुधामध्ये पाच ते सहा केशरच्या काड्या भिजवून घेतलेल्या आहेत. ते दूधसुद्धा मी यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपण केशर पिस्ता फ्लेवरचं मस्त असं श्रीखंड तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि इथं थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेतले. नंतर ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपलं हे श्रीखंड मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे असंच फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं मी हे असंच थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपल्याला इथं कोथिंबीरची वडी करायची आहे. तर इथं एक कप भरून कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, एक कप भरून बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ आणि भरपूर असे तीळ घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर थोडीशीच घालायची. इथं हिरवी मिरची, आलं आणि जिरे याचं वाटण घातलेलं आहे एक मोठा चमचा भरून. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथं मी व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेतलं. नंतर ना यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या कोथिंबीरचे रोल करून घ्यायचा आहे. इथं आपण आता कुकरला भात आणि वरण लावणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी भरून तांदूळ आणि एक वाटी भरून आपली तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर ना इथं मी भातामध्ये मीठ टाकून घेतलं आणि तुरीच्या डाळीमध्ये हळद, हिंग आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला हा कुकर लावून द्यायचा आहे. तर इथं मी सर्वात खाली खाली तुरीच्या डाळीचा डब्बा ठेवलेला आहे आणि वरती भाताचा डब्बा ठेवून त्याच्यावरती एक प्लेट ठेवून त्याच्यावरती आपल्याला हा कोथिंबीरचा रोल ठेवायचा आहे आणि आपल्याला ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं आपल्याला भाजीसाठी तयारी पाहूया. तर इथं भाजलेले शेंगदाणे एक छोटी वाटी भरून शेंगदाणे, एक छोटी वाटी भरून भाजून घेतलेलं खोबरं, कोथिंबीरचे देठं आणि एक छोटं टोमॅटो आणि आलं घेतलेलं आहे. इथं आपण कांदा लसूण विरहित हे भाजी करणार आहोत, तरीसुद्धा अगदी मस्त आपली भाजी चमचमीत अशी तयार होते. आपलं वाटण करून झालेलं आहे. इथं गॅ गॅसवरती मी दोन पळी भरून तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी, एक चमचा भरून जिरे आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले. नंतर आपण जो मसाला करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आता व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत एकसारखा छान हलवत राहायचा. आपल्या मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा भरून घरचा काळा मसाला, एक चमचा भरून लाल मिरची पावडर, दोन चमचे धना पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सुके मसाले सुद्धा व्यवस्थित असे परतून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत आपले हे मस्त असे मसाले परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये इथं मी दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. एक वाटी भरून फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गर गरमच पाणी वापरायचं आहे. तर मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरलं तर अगदी भाजीला मस्त अशी तर्री येते. तर आपल्याला जितकी पातळ घट्ट भाजी हवी आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं बटाटा शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणार आहे, त्यासाठी मी परत थोडंसं पाणी घालून घेतलं. नंतर न चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एकदा भाजी व्यवस्थित हलवून घेतली, वरून थोडीशी कोथिंबीर घातली. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून ही अशीच बारीक गॅसवरती भाजी शिजत आहे. आपला कुकरसुद्धा होत आहे. तर इथं पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन कप भरून गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. एक चमचा भरून साखर आणि चवीपुरतं मीठ घालून अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. आपल्याला पुरीची कणिक एकदम घट्टसरच मळायची आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा अगदी फुललेल्या तशा ना तशाच राहतात. त्यासाठी आपल्याला घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं आपलं हे पीठसुद्धा छान असं मळून झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून हे असंच भिजत ठेवूया. तर आपली भाजीसुद्धा इथं आपली शिजलेली आहे. तर इथं आपण बटाटा शिजला की नाही तो पाहूया. तर अगदी मस्त असा बटाटासुद्धा त्यातला शिजलेला आहे. आता आपण भाजी काढून घेऊया. इथं आपला भात, वरण आणि कोथिंबीरच्या वडीचा कुकरसुद्धा झालेला आहे. तर आता आपण वरणाला फोडणी घालूया. तर इथं मी कढईमध्ये दोन पळी भरून तेल टाकून त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, इथं बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, कढीपत्ता आणि एक टोमॅटो घालणार आहे. आपल्याला हे टोमॅटो छान असे लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालूया. परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर ना अगदी पाव चमचा भरूनच आपल्याला इथं हळद वापरायची आहे. आपण डाळ शिजताना हळद वापरलेली आहे, तर अगदी पाव चमचा परत एकदा मी हळद घालून व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये ही आपली तुरीची डाळ शिजलेली घालून घेऊया. आपल्याला इथं खूप पातळ वरण करायचं नाही, तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी वतून कुकरच्या डब्यामध्ये यामध्ये हिसळून घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या वरणाला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. आता मी हा आपलं हे वरण दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपण इथं मी लोखंडाची कढई घेऊन त्यामध्ये भरपूर असं तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्या कोथिंबीरच्या वड्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आपण आता वरणाचा गॅस बंद करून घेऊया. मस्त आपलं वरणसुद्धा उकळलेलं आहे. तर इथं आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. यामध्ये मस्त अशी कुरडई तळून घेऊया. मी ह्या कुरडईची रेसिपीसुद्धा केलेली आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देत आहे, तर नक्की जाऊन पहा. तर आपली कुरडईसुद्धा छान अशी तळून घेतली. नंतर नाही तर मी कोंड्याची पापडीसुद्धा तळून घेतलेली आहे. तर कोंड्याच्या पापडीची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन चेक करा. नंतर ना आपण यामध्ये आपण ज्या कोथिंबीरच्या वड्या करून घेतल्या त्यासुद्धा मस्त अशा खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. आपला गॅस बारीक ठेवायचा आणि आता आपल्याला इथं पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. यासाठी मी इथं व्यवस्थित अशा गोळ्या करून घेते आणि आपल्याला इथे पिठाचा वापर न करता इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. खूप जाडही ठेवायच्या नाहीत किंवा खूप पातळही करायच्या नाहीत. तर आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया.
अगदी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही किंवा खूप बारीक करायचा नाही. तर अगदी मस्त अशी टम्म फुगलेली पुरीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा स्वयंपाक कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.